आज पुन्हा एकदा sunanda's kitchen चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत. कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजच्या दिवस तुमच्या खूप खूप सुखा समृद्धीच्या आणि खूप छान मस्त आनंदाच्या आरोग्याच्या जावो ईश्वरचरणी प्रार्थना. आता मी तुम्हाला इथं भरले वांग्यांची रेसिपी करून दाखवणार आहे. खूप छान मस्त तीळ, खोबरं आणि शेंगदाणे टाकून. आणि हे बघा, हे वांगे मी अशा प्रकारे कापून घेतलेले, सर्वच वांगे मी अशा प्रकारे कापून घेतले आणि वरचे काटेसुद्धा सर्व काही काढून घेतलेले. आणि हे मागचं देठ आहे ना, हेच नाही काढलेलं आहे फक्त, कारण हे देठ आहे ना मला आवडतं आणि देठवाले वांगे ना मला खूप आवडतात, त्यासाठी मी फक्त काटेच काढते. हे मागचं आता मी काही ताईंचं बघितलेलं आहे ना, सर्व देठ काढून घेतात, पण खरं तर खायची मजा त्या देठमध्ये असते, म्हणून मी ते देठ काढतच नाही, फक्त काटे काटे काढून घेते. तर चला अशा प्रकारे सर्व काही वांगे मी इथं आता मस्तपैकी कापून घेतलेले आणि हे बघा तुम्ही बघू शकता. आणि आता एका बाउलमध्ये आपल्याला हे वांगे सर्व काही टाकून घ्यायचे. पूर्णच वांगे कापले गेलेले आहेत. आता इथं टाकते मी. तुम्ही छोटं मोठं कोणतंही बाउल घेऊ शकता, कढई पण म्हणतात. तर बघा इथं मी दोन ते तीन ग्लास पाणी इथं टाकून घेणार आहे. भरपूर पाण्यामध्ये असं बुडवून वांगे खूप छान मस्त धुतले पण जातात. आणि आता मी इथं मीठ टाकून घेणार आहे. आणि मी जाडच मीठ वापरते, असं काही राहिलं की असं पाण्याची वस्तू राहिली किंवा काही वाफायचं वगैरे तर मी जाडच मीठ यूज करते. तर ते अजून एक ग्लास पाणी टाकून घ्यायचे आणि दहा मिनटं किंवा पाच मिनटं आपल्याला हे वांगे इथं पाण्यामध्ये मुरू द्यायचे, मिठाच्या पाण्यामध्ये. त्यानंतर बघा मी इथं तवा ठेवलेला आहे, थोडे शेंगदाणे, त्यानंतर अर्धी वाटी तीळ आणि आहे ना अर्धी वाटीचा आहे ना मी खोबऱ्याचा किस करून घेतलेला आहे, तो पण इथं आपल्याला टाकायचा आहे. आणि छान प्रकारे भाजून घ्यायचे. हे भाजून झालेले मी एका प्लेटमध्ये काढून घेते.
आता एका प्लेटमध्ये काढून घेतलेले मी. आपल्याला आता याचं कसं वाटण करायचं आहे ते काय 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 घालायचं आहे ते पण तुम्हाला मी इथं दाखवणार आहे. तर मिक्सरचं भांडे घ्यायचं आहे. आता बघा इथं मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आधी शेंगदाण्याच्या याच्यामध्ये मी शेंगदाण्याचं वाटण केलेलं आहे, त्याच्यामुळे हे भरलेलं आहे, तेच भांडं मी यूज करते इथं. तर याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता इथं आहे ना लवंग, मिरे, खडा मसाला घेतलेला आहे मी, पूर्ण खडा मसाला इथं घेतलेला आहे मी. त्यानंतर आपल्याला अद्रक आणि लसूण घ्यायचे, लाल मिरच्या घ्या घेतल्या आहे मी चार, आणि आपल्याला इथं कोथिंबीर टाकायची आणि याचं वाटण करून घ्यायचे मस्तपैकी असं. आता इथं अंशू चपात्या करते. चपात्या करून झाल्या. आता एक कढई ठेवून त्याच्यामध्ये पा तेल टाकलेले आहे दोन ते तीन पड्या. त्यानंतर आपल्याला इथं राई टाकून घ्यायची, जिरं टाकून घ्यायचे, थोडासा हिंग टाकायचा आहे. आता आपल्याला इथं एक कांदा कापून घेतलेला आहे तो टाकायचा आहे. आणि हे कांदे छान लाल होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे. पूर्णपणे लाल होईना तोपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचे. आता वाटण करून झाला, आता वांग्यांमध्ये वाटण भरून घ्यायचे. इथं छान मुरून गेलेले. आता आपल्याला हे वाटण याच्यामध्ये भरून घ्यायचे. तुम्ही सर्व कांदे वगैरे सर्व काही एकत्र दळून पण भरू शकता, पण मला असं आवडतं त्यासाठी मी असं दळते. कांदे आपण कढईमध्ये परतवायला ठेवलेले कांदे टमाटे. आणि बघा हे वाटण आहे ना करून तुम्ही जास्तीचं करून तुम्ही पाच सहा दिवस कर महिनाभरसुद्धा वापरू शकता. जास्त भरून घ्यायचं आणि एका मस्तपैकी पॅक डब्यामध्ये घालून फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. तुम्हाला जेव्हा लागेल तेव्हा करता येतं. आता अशा प्रकारे वांगे मी इथं भरून घेतले.
पूर्ण वांगे असे भरून घेतले मी आता. हे बघा, अजून दोन बाकी भरायचे, दोन ते तीन. हे पण असंच भरून घ्यायचे आहे आपल्याला आणि खूप छान लागते ही वांग्याची भाजी, एकच नंबर. आणि आमच्या घरात तर सर्वांनाच आवडते. हे बघा, आता सर्वच वांगे भरले गेले. आता बघू आपले कांदे परतवले गेले की नाही. छान प्रकारे लालसर झाले का नाही आपल्याला बघून घ्यायचं आहे ते. यांना पूर्ण लाल होऊ द्यायचे. आणि तुम्ही कांदा भाजून जरी टाकला ना तरीसुद्धा चालेल मसाल्यामध्ये. कांदा भाजून मसाल्यामध्येच वाटण करून घ्यायचं, तसंसुद्धा चालतं. तर तुम्ही बघू शकता इथं मी आता टमाटेसुद्धा टाकून दिलेले आणि ते पण छान प्रकारे असं परतून झालेले, पूर्ण लालसर छान परतवले ना आपली भाजी पण छान स्वादिष्ट बनते. आता थोडं धना पावडर टाकलेलं आहे मी आणि थोडी चटणी टाकलेली आहे आणि आपल्याला छान परतून घ्यायचं. थोडं एक पडी तेल इथं टाकायचं आहे आपल्याला, कारण की मग आपली चटणी जळणार नाही त्यासाठी. आता आपण जे वाटण ना केलं ते टाकून घ्यायचं आहे. जेवढं लागेल तेवढं टाकायचं आहे. बाकीचं आहे ना मी एका वा डब्यामध्ये काढून ठेवलेलं आहे, थोडं एखाद वाटीच्या अंदाजाने काढून ठेवलेलं आहे. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण मिक्स करून परतवायचं आहे याला. आता इथं छान मस्त असं परतवलं गेलेलं आहे, पूर्ण परतवलं गेलेलं आहे. आपल्याला थोडंसं मिक्सरचं भांडवून इथं पाणी टाकायचं आहे आणि हे पण छान असं मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि हा व्हिडिओ ना तुम्हाला अपलोड केला होता मी आणि खूप ताईंनी बघितलासुद्धा. तर आणि व्ह्यूज पण खूप छान आले होते, पण कॉपीराईट लागल्यामुळे मी त्याला डिलीट केला. आणि कशामुळं लागला ते काय मला समजलं नाही, पण मी व्हिडिओज पूर्ण डिलीट केला. नंतर मग हा नवीन वॉईस देते मी, नवीन एडिटिंग करते. तर चला इथं आता कोथिंबीर टाकून घेतलेली आणि आता सर्व काही वांगे आपल्याला इथं टाकून घ्यायचे. वांग्यांमध्ये आधीच थोडा थोडा मसाला पण भरलेला आहे आणि तरीसुद्धा असा जर टाकले ना तर हा मसालासुद्धा मध्ये घुसतो आणि छान मस्त टेस्ट येते वांग्यांनासुद्धा. आता सर्वच वांगे मी इथं टाकून दिलेले आणि आता यांना यांना पूर्ण मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचे. वरून पूर्ण मसाला करून घ्यायचा आहे आणि वांगे पूर्ण काय मध्ये मसाल्यामध्ये टाकून घ्यायचे, कारण की शिजताना ना मध्ये पण मसाला, पहिला पण मसाला भरलेला आहे आणि हा पण मसाला खूप छान टेस्ट वाढते आणि चव छान येते. परत इथं कोथिंबीर टाकून घेतलेली आहे मी. नंतर परत आता इथं मी झाकण झाकून ठेवणार आहे. बघूया आपली भाजी कशी झाली. बघा छान एकच नंबर मस्त भाजी आपली इथं झालेली आहे. तरीसुद्धा मी अजून एकदा झाकणार आहे, एकदा मिक्स करून घेणार आहे. वांगे आपले पूर्ण शिजलेले नाही आहे, थोडी कच्ची आहे, त्यासाठी हे असं पूर्ण मिक्स करून दिलेले आहे मी. आता परत थोडंसं पाणी टाकायचं आहे आपल्याला, कारण वांगे आपली कच्ची आहे आणि आपले थोडे ग्रेव्हीचेच बनवायचे आहे आपल्याला, त्यासाठी बघा पाणी टाकलेलं आहे मी इथं, म्हणजे वांगे आपले छान शिजतील त्यासाठी. आणि खूप छान एकच नंबर वांग्याची भाजी आपली इथं होणार आहे. परत कोथिंबीर थोडीशी टाकले मी, छान चव उतरते. जेवढी जास्त कोथिंबीर टाकले ना तेवढी छान चव उतरते. तर बघू आपले वांगे एकच नंबर. बघा कडी कडीने किती म्हणजे सर्वच वांग्यांमध्ये किती तेल सुटलेलं आहे. आणि हे तेल मी तर तुम्ही बघितलं कमीच तेल टाकलेलं आहे, पण सर्व काही शेंगदाण्याचं तेल सुटलेलं आहे आणि शेंगदाण्याचे कूट राहते ना त्याच्यात तेल खूप सुटतं. बघा वांगे आपले एकच नंबर झालेले. तुम्ही भातासोबत खा किंवा भाकरीसोबत खा किंवा चपातीसोबत खा, एकच नंबर वांगे आपली ही टेस्ट लागते, तुम्ही बघू शकता. तर कसा वाटला तुम्हाला हा माझा वांग्यांचा व्हिडिओ, तर तुम्ही नक्की बघा. व्हिडिओ पूर्ण स्किप न करता लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. तर चला परत मी झाकते आणि आता मी हे बघा परत झाकून परत उघडले. तर आता चला आपण तर आता मी ताट करते. सर्वांनाच वांगे बघून सर्वांनाच भूक लागून गेलेली आहे. तर बघा मी आता प्लेटमध्ये सगळ्यांचे ताट करायचे, पण आधी यांना देते, नंतर मग आम्ही. तर बघा मस्तपैकी वांग्याची भाजी, दही एक वाटी, त्याच्यामध्ये साखर टाकलेली, चपाती, काकडी, कांदा, टमाटा. तर या सर्वजण जेवण करायला आणि व्हिडिओ नक्कीच बघा. आज पुरता एवढाच व्हिडिओ, भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.